पोलीस स्टेशनला गेला पाहिजे, तुमच्या सेवेसाठी नळाच्या पाण्यावर गेला पाहिजे, तुमच्या घनकचऱ्याच्या व्यवस्थानापाशी तुमच्या दारात माणूस आला पाहिजे. म्हणून काँग्रेस पक्ष निवडणूक लढतोय. आमचं घर चालविण्यासाठी आम्ही निवडणूक लढतोय. या व्यासपीठावर बसलेला एकही पुढारी या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये निवडणूक लढवत नाही, हे लक्षात घ्या. आम्ही जेवढे बी उमेदवार उभा केलेले आहेत, तुमच्या प्रभागामध्ये डोळे झाकून विचार करा, मागच्या वेळेसच्या नगरसेवकानं काय काम केलंय आणि आम्ही उभा केलेल्या नगरसेवकानं तुमचं काय काम करणार आहे, हे त्याच्याकडनं शपथपत्र घ्या. तुमच्या सेवेमध्ये जर तो नगरसेवक जर नाही आला तर पुढच्या वेळेस काँग्रेस म्हणून आम्ही तुमच्या दारामध्ये मत मागायला येणार नाही, एवढा या ठिकाणी मी शब्द देतो. मित्र, अनेक विषय या उदगीर तालुक्यामध्ये तुम्ही मागच्या काळाचं राजकारण बघताय. आमच्याकडे 18 नगरसेवक निवडून आले होते काँग्रेसचे आणि ज्यांनी एमआयएमच्या नावाखाली निवडणूक लढवली. असदुद्दीन ओवैसी साहेबांना या जिल्हा परिषदच्या मैदानावर सभा घ्यायला लावली. आमच्या तरुण बांधवाला त्यांनी भडकवलं, तरुण भावाच्या भावना उत्तेजित केल्या, धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचं काम केलं या जिल्हा परिषदच्या मैदानामध्ये. काय झालं? तुमचे 5 नगरसेवक निवडून आले, आमच्या मुस्लिम बांधवांच्या अल्पसंख्याकाचे मतं घेऊन या सभागृहामध्ये येऊन ती नगरसेवक आज कुणाच्या पक्षात आहेत? तुमच्या मताचा सौदा करून त्याने पैसे घेऊन त्या पक्षात जात असताना याच ओवैसी साहेबांनी किंवा त्यांच्या प्रमुखाने याच नगर परिषदेसमोर त्यांना उभा करायला पाहिजे होतं की बाबा, तुला आमचं मत विकण्यासाठी नगरसेवक केलेला नाही, तू आमच्या या पोराच्या समस्या, आमच्या माय माऊलीच्या समस्या या नगर परिषदेमध्ये मांडशील म्हणून आम्ही तुम्हाला नगरसेवक केलं होतं. परंतु तुम्ही धर्माधर्मामध्ये वाद लावला, मताचं विभाजन केलं आणि सेक्युलर मतामध्ये विभाजन करून भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून काम करून तुम्ही आज भारतीय जनता पार्टीला समर्थन करणाऱ्या भूमिकेत तुम्ही आज काम करताय. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीच काम करत नाही. आज मला आश्चर्य वाटलं की प्रभाग क्रमांक 1 ते 12 मध्ये घड्याळ लढणार आहे. प्रभाग क्रमांक 1 ते 12 मध्ये घड्याळ का लढत असेल बाबा म्हणलो मी. दुसऱ्या वार्डामध्ये कमळ लढणार आहे, कमळ का लढत असेल 16 मध्ये? भारतीय जनता पार्टीनं फक्त 16 उमेदवार उभा केले, घड्याळीनं 23 उमेदवार उभा केले. घड्याळीनं कुठं उभा केले? जिथं मुस्लिम मोहल्ला जास्त आहे, जिथं मुस्लिम अल्पसंख्याकाची मतं जास्त आहेत तिथं घड्याळ उभा टाकले आणि बाकीच्या ठिकाणी कमळ उभा टाकले. मी म्हणलं त्यांना, बाबा तुम्ही कसं काय घड्याळीकडे आलो, घड्याळीच्या लोकांना मतदान करणार आहो का? ते म्हणले, बाबा हे सेक्युलर आहे का, कैसा आहे? अरे बाबा, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढत असताना धर्मनिरपेक्षतेची भावना बोलली, ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये समाजवादाचा विचार आणला, त्या शरदचंद्र पवार साहेबांसोबत बैमानी करून हा पक्ष ज्यांनी धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भांडणं लावली, धर्माच्या राजकारणाच्या पलीकडे काहीच केलं नाही, अशा लोकांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलो. नगर.